awazkasmadecha.
Niphad तालुक्यातील पिंपळस रामाचे या गावातून एक धक्कादायक आणि दुःखद घटना समोर आली आहे. अवघ्या 20 वर्षांच्या वेदश्री विवेक भागवत या महिलेने आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. 2 वर्षांपूर्वीच तिचे लग्न झाले होते आणि 4 महिन्यांचे बाळ असताना वेदश्रीने टोकाचे पाऊल का उचलले असा प्रश्न उपस्थित होत आहे. ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. वेदश्रीच्या अचानक मृत्यूने तिच्या 4 महिन्यांच्या बाळाला आईच्या प्रेमाची सावली न मिळाल्याची दुःखद परिस्थिती निर्माण केली आहे. संपूर्ण गावात दुःखाची लाट पसरली आहे. वेदश्रीच्या पालकांनी गंभीर आरोप केले आहेत. ही आत्महत्या नाही तर पूर्वनियोजित हत्या आहे, असे वडील सुरेश जगदाळे यांनी सांगितले. त्यांचा दावा आहे की तिच्या सासरच्यांनी तिचा खून केला आणि मृतदेह निफाड ग्रामीण रुग्णालयात सोडून पळून गेले. घटना उघडकीस येताच पिंपळस गावात तणाव निर्माण झाला. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी निफाड पोलीस ठाण्याने पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. सायंकाळी 6 वाजता वेदश्रीवर अंत्यसंस्कार करण्यात आला. गावकऱ्यांनी आणि तिच्या पालकांनी तीव्र शोक आणि संताप व्यक्त केला. निफाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. समाजाची अपेक्षा आहे की सत्य लवकर उघड व्हावे आणि दोषींना कठोर शिक्षा मिळावी.
हे वेदश्री भागवत असं करू शकत नाही, कारण एखाद्या या छोट्या मुलाला कोणती आई सोडून जाऊ शकते? तिच्या नवऱ्यानेच तिला फाशी दिली.
यापूर्वी तिने अशी काही तक्रार?
त्रास द्यायचा तिला. ती माहेरा बी राहायची, आई बापा बी तिला पैसे अडका पुरवायचे, तरी पण ते म्हणे नाही नाही आता सुधारू आम्ही म्हणे, तिला काहीच त्रास देणार नाही म्हणून पाठवलं होतं यावेळेस. तर त्यांनी डायरेक्ट तिला मारूनच टाकलं.
काही संशय वगैरे घेत होते? यापूर्वी तिने तुम्हाला काही सांगितलं होतं का? काय त्रास?
हा, सांगायची, मारहाण व्हायची तिला नवरा.
कोण कोण मारायचं?
नवरा मारायचा, सासू, नणंद तिची एकाचे दोन कान भरून द्यायची सासूला. ती सांगायची आम्हाला असं माझी नणंद सासूला कान भरून देतीये.
तुम्ही तिला समजून नाही सांगितलं?
हा, मग समजून सांगितलं ना आम्ही. आणि ती तिचे म्हणजे माझ्या चुलते ते पाठवत सुद्धा नव्हते, पण ती म्हणे नाही माझं जायचं नवऱ्याच्याच घरी, माझं पोरग आहे, आज ना उद्या सुधरल बुवा असं.
निफाड पोलीस स्टेशन हद्दीत पिंपळस या गावाचे पोलीस पाटील यांनी खबर दिली की एक महिला नामे आहे वेदश्री विवेक भागवत, वय 20 वर्ष, यांनी गळफास लावून आत्महत्या केलेली अशी खबरवरून आम्ही सदर ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी घटनास्थळ पंचनामा केला. त्यानंतर शासकीय रुग्णालय निफाड येथे जाऊन बॉडीची तपासणी केली. त्यानंतर सदर महिला हिच्या लग्नाला 2च वर्ष झालेले होते. त्यामुळे आम्ही फॉरेन्सिक एक्सपर्ट यांच्या मार्फतीने त्या पॅनलकडून आपण नाशिक येथून पंचनामा करून सदर वेळी फिर्यादी सुरेश गणपत जगदाळे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केलेला आहे. भारतीय न्यायसंहिता कलम 80(1), 85, 115, 351(2), 352, 3(5) याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्यात 2 आरोपी अटक केलेले आहेत. सदर महिलेचे जे सासू आहे अनिता रामदास भागवत आणि विवेक त्यांचा नवरा विवेक रामदास भागवत या दोघांना आपण अटक केलेलं आहे. पुढील तपास करीत आहोत.